नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी या विषयावरील सराव प्रश्न पाहणार आहोत. सामासिक शब्दाचे लिंग ओळखा. बाई माणूस या सामासिक शब्दाचे लिंग ओळखा. आन्सर आहे नपुंसकलिंग. इकारांत नपुंसकलिंगी नामाचे अनेक वचन डॅडॅस होते. आन्सर आहे तेच राहते. गणेश म्हणजे सर्वज्ञ, याला काय माहीत नसते. अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. आन्सर आहे सामान्य. विभक्ती प्रतिरूपक अव्ययाची विभक्ती ओळखा. आत. आन्सर आहे सप्तमी. पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. वडिलांनी मुलाला शाळेत घातला. आन्सर आहे कर्म भाव संकर प्रयोग. पुढील वाक्यातील समास ओळखा. सेवाले गुंतले तरी पंकज हे शोभते. आन्सर आहे उपपद तत्पुरुष समास. शब्दाचा प्रकार ओळखा. नदी. आन्सर आहे तत्सम शब्द. महिना हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? आन्सर आहे फारसी. वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. ढोलके वाजणे. वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. ढोलके वाजणे. आन्सर आहे गाजावाज होणे. वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. कानामागे टाकणे. आन्सर आहे दुर्लक्ष करणे. समानार्थी शब्द ओळखा. खून या शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे चिन्ह.
अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. इडलिंबू या अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे आडदांड मात्र निर्गुणी व्यक्ती. लेखन लेखन नियमानुसार बरोबर शब्द ओळखा. आन्सर आहे पोलीस. सूर्य डोंगराआड गेला अधोरेखित शब्द वाक्यात कोणते कार्य करतो? आन्सर आहे आधारपूरक. कॉलेजमध्ये असताना ती वक्तृत्व स्पर्धेत भाग घेत होती. वाक्याचा प्रकार ओळखा. आन्सर आहे केवल वाक्य. तू मला वाचविलेस या वाक्यातील प्रयोग कोणता? आन्सर आहे संकर प्रयोग. खालीलपैकी कोणता शब्द व्यंजनसंधीचे उदाहरण आहे? आन्सर आहे दिग्दर्शन. शब्दाच्या रूपात कशामुळे बदल होऊ शकतो? आन्सर आहे यापैकी सर्व. त्याचा हात माझ्या पाठीवरून फिरला या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? आन्सर आहे पाठीवरून. बोल बोलवणाऱ्याच्या तोंडचे शब्द दर्शवण्याकरता कोणत्या अवतरण चिन्हाचा वापर केला जातो? आन्सर आहे दुहेरी अवतरण चिन्ह. एखादी चांगली वस्तू अथवा पैसे देऊन दुष्ट माणसाला अनुकूल करून घेणे या आशयाची म्हण कोणती? आन्सर आहे चिकनी सुपारी पिकले पाणी सोडा म्हसोबा आमची आण.
उपसर्ग करणे म्हणजे काय? आन्सर आहे अपमान करणे. यावच्छद्र दिवाकरी म्हणजे काय? आन्सर आहे अनंतकाळ टिकणारे. शुचिर्भूत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आन्सर आहे अपवित्र. अडणीवरचा शंख म्हणजे? आन्सर आहे उच्च पदावरील अपात्र व्यक्ती. संचित या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आन्सर आहे चिंताग्रस्त. खालीलपैकी कोणता शब्द तत्सम शब्द नाही? आन्सर आहे कळस. शुद्धलेखन नियमानुसार योग्य शब्द कोणता? आन्सर आहे अंगुली निर्देशन निर्देश. खालीलपैकी अयोग्य.